नमस्कार, आज आपण Instant rava idali बनवतोय, जी फक्त अर्ध्या तासामध्ये एकदम सॉफ्ट, फ्लफी, जाळीदार बनते, शिवाय अतिशय टेस्टीसुद्धा होते. रेसिपी भरपूर टिप्ससोबत मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे स्किप न करता संपूर्ण पहा. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं कढईमध्ये मी एक चमचाभर तेल गरम करून घेतलं. तेल चांगलं गरम झालं की याच्यामध्ये अर्धा चमचा उडदाची डाळ आणि अर्धा चमचा चण्याची डाळ घातली. आता ही डाळ आपल्याला 2-3 मिनटं मंद गॅसवर डाळ चांगली फुलेपर्यंत आणि याचा चांगला सुगंध सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे. 2-3 मिनिटांनी डाळ चांगली परतून झाली, याच्यावर अर्धा चमचा मोहरी घालायची आणि मोहरीसुद्धा चांगली तडतडून द्यायची. मोहरी चांगली तडतडली की याच्यावर 2 हिरव्या मिरच्या कट करून घालायच्या, 5 ते 6 कढीपत्त्याची पानं कट करून घातली आणि इथं मी 3-4 काजू कट करून घातलेले आहेत. हे ऑप्शनल आहेत, हवे असतील तर घालू शकताय, नाही घातले तरीसुद्धा चालतात. चिमूटभर हिंग घातलं आणि ही फोडणी चांगली अशी खमंग परतून घ्यायची. फोडणी चांगली परतून झाली की याच्यावर 1 कप रवा घालायचा आणि रवासुद्धा मंद गॅसवर 2 ते 3 मिनटं चांगला परतून घ्यायचा. रवा 2-3 मिनटं चांगला परतून घेतल्यामुळे रवा फुलला जातो आणि इडली चांगली सॉफ्ट होते. त्यामुळे रव्याचा रंग बदलवायचा नाही, पण मंद गॅसवर रवा 2 ते 3 मिनटं चांगला परतून घ्यायचा. तर 3-4 मिनटं रवा मी मंद गॅसवर चांगला भाजून घेतलेला आहे. रवा चांगला फुललेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि हे एका बाउलमध्ये काढून पूर्ण थंड करून घ्यायचं. तर इथं मी एका बाउलमध्ये हे मिश्रण काढून घेतलेलं आहे आणि हे मिश्रण पूर्ण चांगलं थंड झालेलं आहे. आता यामध्ये मुठभर इथं मी हिरवे वाटाणे घातले, छान लागते टेस्ट, हवे असतील तर घालू शकताय, नाही घातले तरी चालतात. चवीपुरतं मीठ घालायचं आणि इथं मी 0.75 कप इतकं एकदम जे आंबट दही असतं ना ते घेतलेलं आहे. दही आंबट घातल्यामुळे इडलीला छान चव येते, त्यामुळे शक्यतो दही आपल्याला आंबटच घालायचं आहे. आता हे दही ह्या रव्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आणि हे मिक्स झालं की इथं आपल्याला अजून पाणी घालायचं आहे. मी 0.75 कप इतकं पाणी घातलेलं आहे आणि रव्यामध्ये हे पाणीसुद्धा चांगलं मिक्स करून घ्यायचं. अजून पाणी कमी वाटतंय त्यामुळे अजून मी थोडं पाणी घातलेलं आहे आणि मिश्रण चांगलं असं बघा पातळ असं बनवून घ्यायचं, कारण रवा आहे ना, रवा फुगायला थोडंसं पाणी लागतं, त्यामुळे इथं असं या फ्लोईंग कन्सिस्टन्सीमध्येच आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. पाणी जास्त जरी झालं ना तर रवा पूर्णतः पाणी हे शोषून घेतं. आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि कमीत कमी अर्ध्या तासासाठी हा रवा चांगला फुलण्यासाठी बाजूला ठेवायचं. अर्ध्या तासाने इथं मी इडलीच्या कुकरमध्ये पाणी गरम करत ठेवलेलं आहे. याच्यामध्ये एक लिंबाची फोड घातलेली आहे, त्यामुळे इडलीचा कुकर आहे ना तो काळा पडत नाही. जेव्हा आपण इडली स्टीम करायला ठेवणार ना तेव्हा हे पाणी चांगलं खळखळ उकळतं असलं पाहिजे, त्यामुळेच आपण हे पाणी उकळवायच ठेवायचं आहे. आता जवळजवळ अर्ध्या तासाने बघा रवा चांगला फुललेला आहे, रव्याने पूर्ण पाणी शोषून घेतलेलं आहे. हे मिश्रण चांगलं घट्ट झालेलं आहे. याला चांगलं एकसारखं मिक्स करून घ्यायचं. आता याच्यावर अर्धा चमचा खायचा सोडा घालायचा, याच्यावर पाणी घालायचं आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये अजून थोडं पाणी कमी वाटतंय, त्यामुळे मी अजून थोडं पाणी घातलेलं आहे. आणि बॅटर बघा, आपलं इडलीचं बॅटर असतं ना, अगदी त्याच कन्सिस्टन्सीमध्ये हे बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. आता इथं इडली पात्र्याला मी अगोदरच थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. तुम्ही तेलसुद्धा इथं लावून घेऊ शकताय, पण तुपामुळे इडली अगदी मस्त निघली जाते. आता याच्यामध्ये चमच्याच्या साहाय्याने हे बॅटर भरून घ्यायचं. पूर्ण कडेपर्यंत हे बॅटर भरून घ्यायचं नाही, थोडीशी जागा ठेवायची इडली फुगण्यासाठी. तोपर्यंत बघा आपलं पाणीसुद्धा चांगलं उकळलेलं आहे, याच्यामध्ये वाफ बनलेली आहे. लक्षात ठेवा, जेव्हा आपण इडली वाफवण्यासाठी ठेवणार त्यावेळेला असंच पाणी उकळत असलं पाहिजे. हे एकावर एक स्टँड ठेवून द्यायचे, झाकण लावायचं आणि मीडियम गॅसवर 10 ते 12 मिनटं इडल्या शिजवून घ्यायच्या. 10-12 मिनिटांनी बघा इडल्या मस्त अशा फुगले गेलेल्या आहेत. इडली शिजली का चेक करायची, तर एखादा चमचा किंवा चाकू घ्यायचा आणि इडलीच्या मधोमध घुसवून बघायचा. जर चमचा चांगला क्लीन निघाला तर समजायचं की इडली आपल्या चांगल्या शिजल्या आहेत. जर चमच्याला थोडं बॅटर लागलं तर अजून 1-2 मिनटं झाकण ठेवून तुम्ही याला शिजवून घेऊ शकताय. आता हे स्टँड खाली काढून थोडा थंड करून घ्यायचं. तर इडल्या थोड्या थंड झालेल्या आहेत, याला आपण डिमोल्ड करून घेऊयात. मी इथं चाकूच्या साहाय्याने इडली काढत आहे बघा, अगदी मस्त अशी इडली निघालेली आहे. स्टँडला अजिबात कुठेही चिकटलेली नाही. मस्त मऊ लुसलुशीत ह्या आपल्या इडल्या तयार झालेल्या आहेत. मी एक मोडून दाखवते बघा, मस्त जाळीदार झालेल्या आहेत, अगदी मऊ लुसलुशीत झालेल्या आहेत. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर एकदा अवश्य ट्राय करून बघा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.